CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धरणगाव येथे वाळू वाहतूक करणाऱ्यांनी महसूल कर्मचाऱ्यांवर भ्याड हल्ला केल्याने त्याच्या निषेधार्थ तलाठी संघटनेचा कामबंद आंदोलन. महसूल प्रशासनावर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांवर आळा बसला पाहिजे, तलाठी महासंघाची मागणी. धरणगाव तालुक्यात अवैध गौण खनिज प्रतिबंधक पथकावर अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांनी भ्याड हल्ला केल्याने त्यामध्ये महसूल कर्मचारी जखमी झालेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका तलाठी संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन पुकारले आहे. जोपर्यंत दोषी गुन्हेगारांवर कारवाई करून त्यांना अटक होत नाही तोपर्यंत चोपडा तालुक्यातील तलाठी संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन पुकारले आहे. आज त्या संदर्भात तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केलेली आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन करण्यात येणार असल्याने या आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे. यावेळी चोपडा तलाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी व तलाठी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मध्यरात्री 2:15 वाजेच्या सुमारास धरणगाव तालुक्यातील अवैध गौण खनिज नियंत्रण पथक, त्याच्यामध्ये सर्व तलाठी, मंडळाधिकारी हे चांदसर या ठिकाणी नदीपात्रामध्ये अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर्सवर कारवाई करण्यासाठी गेलेले होते. त्या ठिकाणी चांदसर येथील वाळू माफियांनी आमच्या महसूल विभागातील तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्यावर भ्याड हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये तलाठी श्री दत्तात्रय पाटील हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ म्हणून आमच्या जळगाव जिल्हा तलाठी संघटनेच्या निर्देशानुसार चोपडा तालुका तलाठी संघटना कामबंद आंदोलन पुकारत असून जोपर्यंत या हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत चोपडा तालुका तलाठी संघटना आपलं सर्व काम बंद ठेवणार आहे. माझी सर्व आमच्या संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या हल्लेखोरांचा तपास करून या हल्लेखोरांना अटक केली पाहिजे आणि त्यांना कठोर अशी कारवाई केली पाहिजे. आता या संपाच्या कालावधीमध्ये सर्वसामान्य जनतेला जी आमच्या तलाठी लोकांकडे कामं असतात त्या कामांबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. त्यांचे कामं होणार नाहीत. जोपर्यंत ह्या हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत आमची संघटना कामबंद आंदोलन पुकारणार आहे. धन्यवाद.